सर्वांना नमस्कार आहे Tasty Marathi या चॅनलवरती. बघा, यावर्षी पावसाळा लवकर सुरू झालेला आहे, तर आपण झणझणीत कुरकुरीत कांदाभजी कशी बनवायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
लहान लहान
चार आकाराचे कांदे घेतलेले आहेत कांदाभजी बनवण्यासाठी आणि आपण त्यांचे एका का प्रत्येक कांद्याचे दोन दोन भाग करून त्यांची सालं काढून आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि बघा, असे आपण उभे न ते का कापून घेता आपण इथे आडवे कापून घेतलेले आहेत, जेणेकरून जे आपण बोलतो खेकडा कांदा भजी, तर ते आपले छान असे बारीक कांदे त्याच्यातून कापले जातात. आणि बघा, चिरायचे आहेत आणि असे पूर्ण मोकळे मोकळे करून घ्यायचे आहेत कांदे, जेणेकरून तुमची भजी छान कुरकुरीत होतील. सुरुवातीला मी इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. ह्या कांद्यांमध्ये, चिरलेल्या कांद्यांमध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. नंतर एक ते दीड चमचा मी इथे मसाला घातलेला आहे. तुम्ही बघू शकता, इथे मी एक ते दीड चमचा मसाला घातलेला आहे. मसाला आपण मालवणी मसाला घेतलेला आहे. मालवणी मसाला मी इथे घातलेला आहे. नंतर मी इथे चिमूटभर हळद घातलेली आहे. हळद इथे मी घातलेली आहे. नंतर मी इथे चवीपुरता ओवा म्हणजे चिमूटभर दोन एक दोन चिमूट ओवा मी इथे घातलेला आहे. दोन्ही हातावर तुम्ही असं छान स्मॅश करायचा तो ओवा आणि तुम्ही त्या कांद्याच्या मिश्रणामध्ये टाकू शकता. आणि तुमचं जे आपण बेसन वापरणार त्याने पोट वगैरे फुगणार किंवा गॅसेस वगैरे होणार नाहीत. तर आपण इथे थोडासा ओवा वापरलेला आहे. आता बघा, थोडंसं हे पाच मिनटं ठेवून द्यायचं आणि नंतर काय करायचं, हे छान पर छान प्रकारे मिक्स करायचं आहे, जेणेकरून त्या कांद्याला छान असं पाणी सुटतं. आणि आपल्याला जर भजी कुरकुरीत हवी असतील तर आपण काय करायचं, इथे जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. <clears throat> जे कांद्याला पाणी सुटलेलं आहे त्याच पाण्या पाण्यामध्ये आपण काय करायचं, बेसन भिजवायचं आहे. बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ मी इथे एक मोठी वाटी घेतलेलं आहे. थोडं थोडं असं करून मी त्याच्यामध्ये मिक्स करत आहे. आणि आपली कांदा भजी कुरकुरीत होण्यासाठी मी इथे दोन चमचे तांदळाचं पीठ मी इथे घालत आहे. तुम्ही बघू शकता, इथे आपण तांदळाचं पीठ दोन चमचे घेत आहोत. आता आपल्याला हे छान प्रकारे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण छान प्रकारे हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. जेवढं कांद्यामध्ये पाणी आहे त्याच्यामध्ये आधी आपण पूर्ण ते भिजवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि नंतर आपल्याला नंतर आपल्याला गरज लागली तरच आपण त्याच्यामध्ये पाणी थोडं थोडंसं ॲड करणार आहोत.
<clears throat> तर अशा प्रकारे आपल्याला सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि नंतर नुसतं असं पाण्याचा पाणी थोडंसं शिंपडायचं आहे, जेणेकरून थोडंसं ते आपलं मिळून येईल सगळं पीठ. पूर्ण असं चपचपीत पातळ नाही करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे पीठ पूर्ण थोडंसं पाणी घालून एकत्र केलेलं आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे कांदा भजीसाठी. बघा मी आता कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि मी तेलाची क्वांटिटी जास्त घेतलेली नाही आहे, कारण आपण एकदा यूज केलेलं तेल पुन्हा पुन्हा यूज करायचं नसतं, त्याच्यामुळे मी कमी क्वांटिटी घेतलेली. बघा हे मिश्रण मी चमच्याच्या सहाय्याने घालत आहे कढईमध्ये, जेणेकरून कमी क्वांटिटीमध्ये कढईमध्ये जाईल आणि त्याला छान असे काटे येतील आणि लहान लहान असल्यामुळे ते त्यांना छान असे कुरकुरीत पण होतील. सो एकदा तेल तापल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे, नाहीतर आपण बाहेरून आपली कांदा भजी करपतील आणि आतमध्ये कच्ची राहतील. त्याच्यामुळे एकदा छान तेल तापलं की आपल्याला गॅसचं कमी जास्त करत राहायचं आहे, जेणेकरून आपली भजी आहेत ती आतपर्यंत छान भाजतील भाजली जातील आणि कुरकुरीत होतील. सो अशा प्रकारे मी पाच ते सहा भजी मी कढईमध्ये सोडलेली आहे आणि इथे मी ही भजी छान प्रकारे अशी तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपली भजी इथे त भाजली जात आहे, तळली जात आहेत. सो थोडीशी तळल्यावरती आपण ती दुसऱ्या साईडने परतायची आहेत आणि दोन्ही साईडने छान आपल्याला गोल्डन कलरमध्ये छान खरपूस आपल्याला ती तळून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता आपली कांदा भजी एक साईडने छान भाजलेली आहेत. मी त्यांना दोन दुसऱ्या साईडने हे करत आहे, एकदम छान प्रकारे भाजून घेत आहे, तळून घेत आहे. सो दोन्ही साईडने आपल्याला छान अशी ती भजी भाजायची आहेत, शिजवायची आहेत आणि दोन्ही साईडने भाजल्यानंतर आपल्याला छान प्रकारे तेल गाळून आपल्याला ती भांड्यामध्ये काढायची आहे. तुम्ही बघू शकता मी भांड्यामध्ये ही आपली तळलेली भजी मी कांदा भजी मी काढलेली आहे. अशा प्रकारे आपण एकदाची भजी आपण काढून घेतलेली आहेत. आता मी राहिलेली सेकंड भजी मी कढईमध्ये घातलेली आहेत आणि ती आता आपण तळायला घेतलेली आहेत. अशा प्रकारे आपण दोन्ही दोन टू टाईम आपण भजी ते कढईमध्ये घातलेली आहेत आणि ते आपण तळून घेतलेली आहेत. बघू शकता छान प्रकारे अशी भजी आपली तेलामध्ये गेलेली आहेत आणि भजी आपली भाजत आहेत.
बघा, अशा प्रकारे आपली सर्व भजी इथे तळून झालेली आहेत. तुम्ही बघू शकता त्यांचा कलर छान आलेला आहे आणि त्यांना त्यांचा क्रिस्पीनेस पण छान आहे. सो आपण एका प्लेटमध्ये आता ही सर्व भजी प्लेटिंग करणार आहोत. तुम्ही बघू शकता भज्यांचा आकार, त्यांचा कलर आणि त्या खूप छान असे आतपर्यंत आपली भजी शिजलेली आहेत. मी अशा दोन छान मिरच्या इथे तळून घेतलेल्या आहेत. आपण छान त्यांना असं डेकोरेशन केलेलं आहे भज्यांवरती ठेवून. सो अशी गरमागरम भजी आणि चहा जर मिळाला आपल्याला ह्या पावसाळ्यामध्ये तर खूप छान असा बेत होऊन जातो. सो तुम्हाला पण ही भजी आवडतील, तुम्ही नक्की ही भजी ट्राय करून पाहू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही भजी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या Tasty Marathi चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला इथे पाहायला मिळतील. So thank you so much.